सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आपल्याकडल्या ताई कॅनडाच्या आहेत. काय नाव आहे काकू? शिल्पा शिल्पा राऊत असं ताईंचं नाव आहे.
राऊत.
तर त्यांनी कॅनडावरून ऑर्डर केलेली आहे. तर त्यांच्या ताई, ज्या ताईंनी ऑर्डरमध्ये जे जे पूजा साहित्य घेतलंय ते तुम्हाला आता बघायला मिळेल. ताईंनी स्वामींची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती आणि बरंचसंच पूजा साहित्य ऑर्डर केलेलं आहे. म्हणजे बघा, देशात आणि देशाच्या बाहेर सुद्धा आपले व्हिडिओ बघितले जातात. कॅनडा, त्याच्यानंतर Dubai, Australia, Malaysia, America, Europe इथंपर्यंत आपले स्वामी मूर्ती आर्ट, स्वामी लाईफ शीतल हे चॅनल बघितलं जातं. त्याच्या माध्यमातून ह्या महिन्यामध्ये इंटरनॅशनल भरपूर बुकिंग झाले बरं का आपल्याकडं. जसं की कॅनडा, मलेशिया, त्याच्यानंतर शिमला, बऱ्याचशा ठिकाणावरून बुकिंग झालेलं आहे. तर शिमला राजस्थानमध्ये सुद्धा बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग आहे. जसं की आर्मीच्या निमित्ताने भरपूर ठिकाणी ताई राहतात. त्याचबरोबर इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आपल्याकडून भरपूरसं पूजा साहित्य ह्या महिन्यामध्ये गेलेलं आहे. त्यासोबत बघा, बऱ्याचशाच ताई कर्नाटकमधले आहेत, बँगलोरमधले आहेत. म्हणजे ह्या मे महिन्यामध्ये बऱ्याचशाच ताईंनी आपलं हे चॅनल स्वामीमय लाईफ शीतल हे बघितलंय आणि त्याच्या माध्यमातून बऱ्याचशाच पूजा साहित्य मे मध्ये बुक झाले बरं का, इंटरनॅशनल आणि बाहेरच्या राज्यामध्ये. तर चला आपण बघूया ताईंनी काय काय ऑर्डर केलेलं आहे. तर बघा, ताईंनी हे रांगोळीचे जे पाट आपल्याकडे मिळतात, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे रांगोळीचे पाट आपल्याकडे मिळतात, हे ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर बघा, खूप सुंदर अशी पितळेची माता लक्ष्मीची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची माता लक्ष्मीची मूर्ती आहे. ह्याची सुद्धा ताई विधिवत मी पूजा सकाळी केलेली आहे, कारण तुमची एवढी कॅनडावरून तुम्ही ऑर्डर केलेली आहे एवढ्या दुरून, तर माता लक्ष्मीची सुद्धा पूजा विधिवत केलेली आहे. त्याचबरोबर बघा, ताईंनी गणपती बाप्पा, आता हे गणपती बाप्पा बघा मोदकवाले बाप्पा आहेत, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे मोदकवाले बाप्पा आहेत. तर हे गणपती बाप्पा जे मोदकवाले आहेत हे सुद्धा ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर बघा, आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामी समर्थ महाराजांची ताईंनी मूर्ती घेतलेली आहे, जे की स्वामी आशीर्वाद मुद्रेमध्ये आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ह्याचं फिनिशिंग खूप सुंदर आहे बरं का. ह्याच्यावरती नित्य अभिषेक केला तरी चालतो. तर स्वामी कॅनडाला चाललेले आहेत. त्याचबरोबर बघा, ताईंनी चौरंग आसन म्हणजे चौरंगामध्ये हातरायचं आसन सुद्धा ताईंनी एक ऑर्डर केलेलं आहे. त्यासोबत बघा, ताईंनी हे लोड आसन खूप सुंदर क्वालिटीचे मोत्याचे लोड आसन आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर ताईंनी सरस्वती पाटी सुद्धा आपल्याकडे घेतलेली आहे. त्याचबरोबर अन्न हे पूर्ण ब्रह्म असं हे स्टँड, अन्न हे पूर्ण ब्रह्म हे स्टँडमध्ये तुम्हाला असं टायटलमध्ये पाटी मिळते, किचनवरती वगैरे तुम्ही ठेवू शकता. खूप सुंदर छान क्वालिटीची अन्न हेच पूर्ण ब्रह्म ही पाटी मिळते. त्याचबरोबर ताईंकडे 3 इंचाची स्वामींची मूर्ती आहे, त्यासाठी ताईंनी हे वस्त्र घेतलेले आहेत 3 इंचाचे 7 रंगाचे. त्यासोबत ताईंनी ॲपलची धूपदाणी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर अशी कॅनडाच्या ताईंची एवढी मोठी ऑर्डर आहे, तर ही कॅनडाला जाणार आहे. तर सर्वांची पूजाविधी करूनच आम्ही मूर्त्या वगैरे पाठवत असतो. तर ही ताईंची कॅनडाची ऑर्डर आहे. आणि ताई खूप खूप धन्यवाद, तुम्ही कॅनडामध्ये बसून आमचं चॅनल बघितलं, आणि हे सगळं पूजा साहित्य तुम्ही ऑर्डर केलं, त्यामुळे ताई आपल्या चॅनलच्या नवीन सबस्क्रायबर आहेत, स्वामी माय लाईफ शीतल ह्या परिवाराचा एक भाग झालेले आहेत. आणि ताई, एकच तुम्हाला मी माझी विनंती आहे, जेव्हा तुम्हाला ही सगळी ऑर्डर मिळेल तेव्हा तुम्ही एक सुंदरसा छानसा ओपनिंगचा व्हिडिओ काढून पाठवा की कॅनडामध्ये पूजा साहित्य मिळालं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सुद्धा असंच पूजा साहित्य हवं असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा, वटपौर्णिमा स्पेशल हे पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ह्याच्यामध्ये दोरा वगैरे सगळं पूजा साहित्य आहे. वटपौर्णिमा स्पेशल पूजा साहित्य सूप आहे. ह्या सूपामध्ये बघा, लक्ष्मी मातेची ओटी भरलेली चांगली असते, त्यामुळे तुम्ही लक्ष्मीच्या सेवेसाठी सुद्धा हे सूप तुम्ही घेऊ शकता आपल्याकडून. तर हे पूजा साहित्य वटपौर्णिमा स्पेशल पूजा साहित्य किट आहे. 180 रुपये ह्याची किंमत आहे. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही अजूनही कोणतीही गोष्ट ऑर्डर करू शकता किंवा कुरिअरमध्ये 2-3 वस्तू तुम्ही घेऊ शकता. तर असं सुंदरसं वटपौर्णिमा स्पेशल पूजा साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं तरी लवकरात लवकर आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करून ऑर्डर करायची आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे असं पूजा साहित्य आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. swamimurtiart.com ही आपली वेबसाईट आहे. तर वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही पूजा साहित्य ऑर्डर करू शकता, बुकिंग करू शकता. आणि आपला बुकिंग नंबर आहे 8080932488. हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.